तुम्हाला माहीत आहे टाटा पंच घेण्यासाठी किती पैसे लागतील? चला मी सांगतो. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी महत्त्वाची आठवण, व्हिडिओ आवडला तर सेव्ह करा आणि कार घेऊ पाहणाऱ्या तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. मित्रांनो, टाटा पेट्रोलच्या बेस व्हेरियंटचं नाव आहे प्युअर एम टी, ज्याची एक्स शोरूम किंमत आहे सहा लाख एकोणीस हजार नऊशे नव्वद रुपये. कारच्या रजिस्ट्रेशनसाठी भरावे लागतील त्र्याहत्तर हजार तीनशे एकोणसाठ रुपये आणि इन्शुरन्स होईल पंचेचाळीस हजार एकशे बहात्तर रुपयांचा. म्हणजेच कारची ऑनरोड प्राइस जाईल सात लाख चाळीस हजार सहाशे एकवीस रुपये. आता तुम्ही पंचवीस टक्के डाऊन पेमेंट म्हणजेच एक लाख पंच्याऐंशी हजार एकशे पंचावन्न रुपये भरले आणि उरलेल्या पाच लाख पंचावन्न हजार चारशे सहासष्ट रुपयांचे लोन पाच वर्षासाठी घेतले तर टाटा पंचचा मंथली ई एम I पडेल अकरा हजार पाचशे तीस रुपये. यामध्ये पेट्रोल आणि सर्व्हिसेसचा खर्च ॲड केला तर टाटा पंचचा महिन्याचा खर्च साधारणपणे जाईल पंधरा ते वीस हजार रुपये. कमेंटमध्ये मला सांगा, पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणत्या कारचं मंथली बजेट पाहायचं आहे.